चला, इथं काय असेल ते इथं वा समोर चला.
तर जय महाराष्ट्र पब्लिक चॅनल, स्वागत आकाश सिंधी ब्लॉग्सला. तर मित्रांनो, आज तारीख आहे बघा चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे बुधवार. तर आता आपण चालू आई जगदंबेचे दर्शन करतो. मित्रांनो, आपण ह्या नवरात्रात नॉनव्हेज खायचं तर कोणच खात नाही, नॉनव्हेज खायचं, नखं कापायचे आणि केससुद्धा कापायचे आणि त्यातल्या तर आपण चप्पल पाळली. तर मित्रांनो, मनात आलं म्हणून पाळले, सगळं उपास ठेवले नाही, कारण उपास आपल्याला होत नाही. तर आता सगळ्यात पहिले जायचे आई जगदंबेचे दर्शन करायला. तर चला मित्रांनो, डायरेक्ट आई जगदंबेच्या दारात दर्शन कराय.
चला, इथं काय असेल ते इथं वा समोर चला.
तर मित्रांनो, आज आहे आपल्या सोबत ओंकार कबाले. काल हे गेलते, कुठे गेलते रे?
मिरजगावला.
तर आता आपण चाललोय कुठं? मंदिरात. कारण संध्याकाळचं दर्शन घ्यायला म्हणजे कसं सगळं विषय म्हणजे खायचं मेन. तर आपण खायला म्हणजे मागाची गाडी लागतात, म्हणजे भरपूर गाड्या लागतात. काल तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं असेल, आपला एंट्री गेट आहे, यांचं मेन गेट, इथनं देवीचा माळ चालू होतो. तर इथं अशी आहे बघा, रात्री लोक म्हणजे ही बाहेर नाही येतात लोक विकायला, भरपूर काय सामान आहे इथं. तर तुम्ही जसं बघू शकता, गाडी पण चालू आहे, पण तुम्हाला सामान पण दाखवतोय. आता दुकानं बंद आहेत, उद्या सकाळी तुम्हाला दाखवतो. तर चला मित्रांनो, आता भेटूया जाऊन वर. वर काय बघू कोण भेटते नवीन चेष्टा करायला. तर चला. तर तुझा आजच थंबनेल टाकला मी, थंबनेल त्याचाच टाकला.
कुठे आलाय?
तर मित्रांनो, आपण आता तिथे पाळणे साईडला आलो. तर मंदिराच्या मागच्या बाजूला जिथं शहाण्णव पायरी, तिथं मस्त मोठे मोठे पाळणे लागले. तर हा एक पाळणा आहे, तिथं दुसरा पाळणे, लहान लेकरांचे सुद्धा पाळणे भरपूर आहे. तर आता हे आपण चाललोय, तर बघूया आज आपण एखाद्या पाळण्यात बसणार, बघूया कुठल्या पाळण्यात बसतोय.
ड्रॅगनचं तिकीट विचारून मला किती.
ओ बंद कर, बंद कर, तुझं बंद कर, बंद कर ना, माझ्याकडे ड्युअल आहे. ओंके ओंके काय होत आहे ओंके? हा आम्ही दोघांनी जिम बंद केली, बिहाऱ्या बाहेर आले. ए गप कसले काही दाखवू नका व्हिडिओ. फक्त फ्लॅश लावला अजून दाखवायला. तुझाच ए हे बघ, हा बोलायचे कोण आहे रे नाव
नाही नाही, हे पलटी मारणार एक काय.
वकील काळा कोट.
कुठला? वनराज गोलब आहे का?
हो, एक तो हाच तो वनराज घोलप.
हाच तो वनराज. ए कुठे चालला?
पुरी बघायला
ए कोण आलाय का वने?
कोणतरी दिसतंय.
ए वने कोण दिसतंय का? ओ गेला. ते जाऊन
बरं, जायचं ना जरा जवळ झालं ना.
जाऊन बघ का तिथं काय
ए, काय तुम्ही लागा चेष्टाय? त्याची घे ना, त्याची घे ना.
मी घरनं जेवण करून आलोय, घेतलं.
संकेत दायळ आहे तो, संकेत दायळ.
कोण आहे?
ह्यो संकेत दायळ आहे.
आणि ह्यो कोण आहे?
ह्याच्याकड
ह्यो कोण आहे?
वनराज घोलप पुरी बघायला.
कुठे गेलते आता?
देव चल कुठली.
भेटलं आपल्याला भावी नगराध्यक्ष नगराध्यक्ष आमदार.
चेष्टाच काय तर काय नाही.
अ, कुठला कुठला आमदार?
कुठला नाही.
आमदार मला मला इंस्टावर बघ बघावं लागेल कुठला आमदार, आमदार का खासदार का मंत्री व्हायचं आता?
हा. काय नाही. काय नाही व्हायचं.
होय. आता ऋषीभाऊ काय दिवसांना असं आपल्यासोबत बसताना पांढरा शर्ट, पांढरे पॅन्ट, ब्लॅक घोडा, घोडाच घ्यायचा का हत्ती घ्यायचा?
यो उद्योजक,
हा,
हत्ती.
यो उद्योजक.
युवा उद्योजक नाही, मी तर खासदारचा विचार चालू आहे तुला.
युवा राजकारणी.
नाही ना, भावी खासदार कुठला आपला?
पाण्यातल्या लोकांना रेस्क्यू करते ना.
पाणी का कुठला काय मला मला वाटलं गावाचं नाव घेतलं काय.
पाणी.
गप्पा राव, सगळी चेष्टा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.